सारा कोलीवारा सजलाय, नाखवा सजून शियो ऐलाय, कोलीवारा सारा जमलाय, ढोल ताशाचा आवाज घुमलाय.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला मराठी यूट्यूब चॅनल मी पोयनाडकरमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत अलिबाग तालुक्यातील थल या गावामध्ये आणि आज आहे Narli pornima. तर सर्वात पहिलं तुम्हाला थलवासियांना नारळी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपण आलो आहोत आज थल बंदरावर आहोत. इथे समोर बघू शकता, इथे उंदेरी आणि खांदेरी बेट समोर दिसतात. आणि आज आपण इथल्या ग्रामस्थांशी संवाद साधणार आहोत आणि हा इथला Narli pornima हा सण हे कशा प्रकारे साजरा करतात हे त्यांच्याकडून माहिती करून घेणार आहोत. तर मित्रांनो, आज आपल्या थल गावामधील आपले नाव काय आपलं बोललात, तेजस साखरकर काका आहेत.
तेजस साखरकर.
तर आज Narli pornima हा सण आपण इथे केव्हापासून साजरा करतो?
Narli pornima हा सण थलबाजार थलबाजारमध्ये थलबाजार कोलीवाड्यामध्ये गौरा मंडल हे साधारण साठ वर्षा साठ ते पासष्ट वर्षा अगोदरपासून चालू आहे. आणि ह्याचं मेन उद्दिष्ट होतं की पूर्वी होड्या बंद असायच्या, त्याच्यामुळे वादळ हे वगैरे असायचं, त्याच्यामुळे आम्ही काय नारळी पौर्णिमाच्या दिवशी नारळ त्याच्यामध्ये आम्ही गौरा एक एक गौरा म्हणून एक आम्ही सी एक हे करतो, गौरी असतं तसं गौरा सिज सजवतो आणि त्याच्या आम्ही नारळ घेऊन जातो.
देखावा.
पूर्वी सोन्याचं नारळ घेऊन जायचे कोलीवाड्यात, तसंच आम्ही आमच्या गौरा मंडळाच्या याच्यातून आम्ही नारळ घेऊन जातो.
हो.
तो सा साधारणतः आम्ही साठ पासष्ट वर्षापासून आमच्या गौरा मंडळाची एक प्रथा आहे की नारळी पौर्णिमेच्या दिवशी आम्ही वाजत गाजत नारळ दर्याला अर्पण करतो आणि त्याच्यामुळे आम्ही नारळी पौर्णिमा जर नारळ अर्पण केलं की मच्छीमारीसाठी सुरुवात करतो आम्ही.
आणि ह्या आता वेगवेगळ्या वेशभूषा करता, ह्या सुद्धा तेव्हापासून तुम्ही करत आलेला आहात. साठ ते पासष्ट वर्ष झाले तेव्हापासून हा सण तुम्ही साजरा करतात. आणि हा सण आता म्हणजे इथून आपला मंदिर आहे, त्या मंदिरातून कसा कुठून निघतो आणि कुठपर्यंत जातो आणि कुठे विसर्जन होतो?
आम्ही हा साधारण गौरा मंडल मन समाज मंदिर आहे, त्या मंदिर ग गणपती मंदिरातून आम्ही निघतो. कंपनीचं घर आहे, त्या घ घरातून आम्ही गौरा घेऊन जातो. सीन असतात पुढे, ते वाजत गाजत आम्ही पूर्ण गावाला गावाला असं मिरवणूक निघ निघते आणि गावात मिरवणूक निघून आम्ही पूर्ण गावाला समु समुद्राला आम्ही विसर्जन विसर्जन करतो.
हा, मिरवणूक काढून नंतर मग तो नारळ विसर्जन करता. तर जी माहिती दिली आहे त्याबद्दल धन्यवाद आहे तुमचं. आणि आज तुम्हाला पुन्हा एकदा नारळी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you.
Thank you thank you.
तर मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारे वेशभूषा सादर करण्यात येणार आहे तशी. तर तुम्ही या व्हिडिओची मजा घ्या. आणि आता हा एक पात्र आपण समोर बघितलेला, असे बरेच पात्र आपल्याला समोर पुढे बघायला भेटणार आहेत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि हे बघा, कोणता लुक केलेला तुम्ही?
अघोरी. मित्रांनो बघू शकता या अघोरी म्हणून लुक केलेला आहे आणि एकदम अप्रतिम असा लुक लुक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अजून पात्र भरपूर बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता बघा हा इथे गौरा हे पात्र आहे. हा विसर्जन करण्यासाठी समुद्रावर घेऊन जातील, तर ह्याचीच मिरवणूक काढणार आहेत. तर तुम्ही बघू शकता हा गौरा इथे आहे, इथून नंतर तो मिरवणुकीमध्ये सामील होऊन समुद्रावर विसर्जनासाठी जाईल. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, व्हिडिओमध्ये खूप धमाल येणार आहे.
वल्लव रे नाखवा वल्लव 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 रे नाखवा वल्लव वल्लव हैया वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव हैया वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव हैया वल्लव रे नाखवा वल्लव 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 रे नाखवा वल्लव वल्लव.
सण नारली पुनवचा मान देवाला दर्याला, दर्या राजा रसरता मान देता वर्षाचा.
चल माथ्यावर कडा घेऊन दर्या देवाचे पुंजेला, सुखी ठेव तू माझे घराला, हेच मंगन माझ तुला.
सण नारली पुनवचा आमची कोलिया लोकांचा.
सण नारली पुनवचा हौशे मौजे नाचवचा. सण नारली पुनवचा आमचे कोलिया लोकांचा. सण नारली पुनवचा हौशे मौजे नाचवचा. सारा कोलीवारा सजलाय, नाखवा सजून शियो आयलाय, कोलीवारा सारा जमलाय, ढोल ताशाचा आवाज घुमलाय.
सारा कोलीवारा सजलाय, नाखवा सजून शियो आयलाय, कोलीवारा सारा जमलाय, ढोल ताशाचा आवाज घुमलाय.
मानवसाचा यो देवाला जमलाय कोलीवारा यो सारा.
मानवर्षाचा यो देवाला जमलाय कोलीवारा यो सारा.
तारू सुर तैर दर्याव आई एकवीरा ध्यान ठेव त्याव, नारळ सोन्याचा सजविला दर्या देवाचे मानाचा.
सण नारली.
पुनवचा आमचे कोलिया लोकांचा.
सण नारली पुनवचा हौशे मौजे नाचवचा. सण नारली पुनवचा आमचे कोलिया लोकांचा. सण नारली पुनवचा हौशे मौजे नाचवचा.
आई बरकत दे धन्याव, तुझी कृपा हया भाव. खंडू देवाच्या त्या नावान झाला सोरी तर सागरान.
आई बरकत दे धंद्याव, तुझी कृपा है आम्हाव. खंडू देवाच्या त्या नावान जाल सोरी तोर सगरान.
आई दौलत मिळू दे ध्यान, तुझे आशेव माझा संसार. आई दौलत मिळू दे ध्यान, तुझे आशेव माझा संसार.
होरी डोले कशी पाण्याव, आमचा जीव होतोय खाली वर. एक तुझाच आम्हा आधार, आई संकटी आम्हा तुतार.
सण नारळी पुनवचा आमचे कोलिया लोकांचा.
सण नारली पुनवचा हौशे मौजे नाचवचा. सण नारली पुनवचा आमचे कोलिया लोकांचा. सण नारली पुनवचा हौशे मौजे नाचवचा.
शपथ घाली ते रे मी बंधवा, माझे हाताचा दोरा वाहून. हान सुखरूप माझे धन्याला, हीच आन घाली ते मी तुला. शपथ घाली ते रे मी बंधवा, माझे हाताचा दोरा वाहून. हान सुखरूप माझे धन्याला, हीच आन घाली ते मी तुला.
सण नारली पुनवचा मान देवाला दर्याला, दर्या राजा रसरजा मान देता वरसाचा. चल माथ्याव करा घेऊन दर्या देवाचे पुंजेला, सुखी ठेव तू घराला हेच मांगन माझ तुला.
सण नारळी पुनवचा, आमचे कोलिया लोकांचा.
सण नारली पुनवचा, हौशे मौजेन नाचवचा. सण नारली पुनवचा, आमचे कोलिय लोकांचा. सण नारली पुनवचा, हौशे मौजेन नाचवचा. सण नारली पुनवचा, आमचे कोलिय लोकांचा. सण नारली पुनवचा, हौशे मौजेन नाचवचा.
सण नारळी पुनवचा, मान देवाला दर्याला, दर्या राजा र सरजा, मान देता वर्षाचा.
चल माथ्या उतरा घेऊन दर्या देवाचे पुंजेला, सुखी ठेव तू माझे घराला, हेच मांगन माझ तुला.
सण नारळी पुनवचा, आमची कोलिया लोकांचा.
सण नारली पुनवचा, हौशे मौजेन नाचवचा. सण नारली पुनवचा, आमचे कोलिय लोकांचा. सण नारली पुनवचा, हौशे मौजेन नाचवचा. सारा कोली बारा सजलाय, नाकवा सजून शियो आयलाय. कोली बारा सारा जमला, ढोल ताशाचा आवाज घुमलाय.
सारा कोली वारा सजलाय, नाखवा सजून शियो आईलाय.
तर मित्रांनो, फायनली आपला शूट कंप्लीट झाला आहे. आता वाजलेत पावणे आठ आणि अजून ते समुद्रावर जायला त्यांना दहा तरी वाजतील, पण आपल्याला आता जायचं आहे मुंबईला कामावर, त्यामुळे आपण लवकर निघतोय. आपला बहुतेक शूट झालेला आहे. तुम्हाला जे व्हिडिओमार्फत दाखवायचं होतं, तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत टाटा बाय बाय.
ठेव त्याव नारळ सोन्याचा सजविला, दर्या देवाचे मानाचा.